दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
देशामध्ये 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला दिनांक 25 जून 2025 रोजी 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे जिल्हा स्तरावर या काळातील घडामोडींबाबत तसंच सक्षम लोकशाहीच्या अनुषंगानं चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आणीबाणीच्या काळातील घटनांना उजाळा मिळणार आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित देशामध्ये आणीबाणी जाहीर केल्याच्या घटनेला 50 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हाधिकारी निऱ्हाळी मार्गदर्शन करत होते. यावेळी आणीबाणी विरोधामध्ये लढा दिलेल्या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी असलेले गुरुराज कुलकर्णी, किशोर देशपांडे, अनंत दाते, शिरीष कुलकर्णी, सुधाकर कुलकर्णी, बाळासाहेब राऊत, संभाजी आदट, विलास पोरे, रामचंद्र तडवळकर तसंच सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती रोहिणी तडवळकर, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, जिल्हाधिकारी आणि जिल्हा माहिती कार्यालयातील अनेक अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. हे प्रदर्शन जुने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील प्रशासकीय इमारतीमध्ये 25 जून ते 24 जुलै 2025 या कालावधीत कार्यालयीन वेळेमध्ये सकाळी 9:45 ते सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटापर्यंत सर्वांसाठी विनामूल्य सुरू राहणार आहे. तरी जिल्ह्यातील नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन यावेळी प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.